दीपक, माती काढू काय?
मग हात लावा. ए, ए, सारखे.
सर जरा. थांब, थांब. लय खाली का? थांब, 2 मिनिट.
तोंड बघ कुठं आहे. सेल्फी दाव किती द्या.
आम्ही नाही नाही.
काय?
आम्ही नाही ती खुळ्या. डुरक्या डुरक्या.
खाल्लंय बघ दीपक काय येत नाही.
लय आत गेलं हो ते.
कसलं गेले बा. ए व्हिडिओ कराय बाट्या.
बाहेर तर काढू दिला बाई. चालू आहे, चालू आहे.
हे तुट्ट बिटल.
नाही.
थांब जरा, हा, हे करू का जरा?
मला हात लावा.
ए, लय मोठं नाही. बारकच आहे. कोणच आहे ते.
त्याला डुरक्या घोणस म्हणायचं. काय घोणस सारखाच दिसतोय, फक्त घोणशीचा आणि ह्यात फरक काय आहे, घोणशीचं तोंड मोठं असतं आणि त्रिकोणी असते, हे तोंड लहान आहे. आणि ह्यो शक्यतो करून मातीत राहत असते. शेपूट जे आहे, शेपूट आपली जे करवत असते का नाही, करवती सारखं त्या जिगजॅग इथपर्यंत आहे.
हॅलो,
तुम्हाला कळतं हे शेपटीवर ह्याला ओळखायचं.
आणि कसे
ते आता फोटो दाखवला तोच आहे का ह्यो?
गाडीची किल्ली माझ्या खिशात आहे हो.
हा, तेच आहे की.
बरोबर फोटो दाखवला.
आलो थांबा घरापाशी.
हो, मला तो लगेच अंदाज आहे. ठीक आहे, बघितला कसं असते शेतात वगैरे जास्त प्रमाणात आपल्या इथे सापडतोय.
विषार नाही.
ह्याला विष विष नसतं अजिबात.
चावून बघ बरं.
बरं घे.
बट्ट्याच्या अंगावर जर चावली.
राहील बघा.
बट्ट्या बघ चावल्यावर काय होते?
काय नाही, त्यानं आता काहीतरी खाल्लंय, पोटात आहे ते.
हा, पळतंय का ह्यो आपलं?
नाही नाही नाही, जास्त पळत नाही, कारण जास्त आपण त्याला हँडल केला की नाही ते उलटी करते.
पळत नाही.
त्याने एवढं कष्टानं मिळवलेलं अन्न आहे ते बाहेर पडते, म्हणून त्याला आता. उन्हाळ्या सुट्टीला आमचे बाचे समर्थ मडिवाळा आलेत आणि ते डुरक्या घोणस हा बिनविषारी साप सोडतायत. ठेवा खाली, आडवं करा नुसतं खाली. बघा कशा पद्धतीनं हा साप दिसतोय. तोंड जे आहे ते लहान आहे, तुम्ही काय करू नको सोड. आणि शरीरावरती अशा पद्धतीनं पट्ट्या असतात. शेपूट जी आहे ती करवती सारप्रमाणे हे झालेले असते.